नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यात तर तीस जूनपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, छोटे छोटे तळे देखील भरतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांनो, समजा जूनमध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका. दरवर्षी काय करा, तुम्ही एक तारीख लिहून द्या. दरवर्षी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमच लक्षात घ्या. म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार पंचवीसला देखील काय करा तुम्ही, दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून असं गोल करून ठेवा. दरवर्षी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस ना हे कायमचं लक्षात घ्या. तुम्हाला दा बघायचं झालं तर तुम्हाला हे दाखवतो की यावर्षी देखील कधी कधी पाऊस पडणार, आधीच कॅलेंडरमध्ये सगळ्या तारखा सगळ्या डिटेल करून ठेवलेले आहेत. हे हे बघा, तर सुरुवातीला दाखवलं होतं की नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा जूनमध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यात होता. त्याच्यानंतर नंतर कधी राऊंड केलेला आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जूनला हे केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, यापुढे कधीच कोणाला पाऊस विचारू नका. जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो. जुलैमध्ये काय करा, दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो, म्हणून हे एक लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत एकोणीस, वीस आणि पंचवीस, सव्वीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्या. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखीन ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऑगस्टमध्ये कधी पाऊस पडणार सगळा अंदाज डिटेल केलेला आहे. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये सात, आठ, नऊ, दहा, त्याच्यानंतर तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस देखील पाऊस पडणार आहे. सप्टेंबरमध्ये देखील आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज पंचवीस जून ते तीस जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे वाहून मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर ओल आहे तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.